कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे एका महिलेचा मृत्यू झालाय. कल्याणच्या कोळसेवाडी परिसरात राहणारी ही महिला असून प्रकृती खराब झाल्यामुळे उपचारासाठी कल्याण महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये आली होती. या रुग्णालयात डॉक्टर अनुपस्थित असल्यानं उपचारासाठी कळवा रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला होता. यावेळी रुग्णवाहिका न मिळाल्यानं तिला बिना उपचाराचं रुग्णालयात थांबवण्यात आलं. यामध्ये तिचा मृत्यू झाला. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे.
बारा वाजता हॉस्पिटलला आलो इकडे, तर त्यांना ते बोललं की असं असं झालं, तर ते डॉक्टर बोलले की कळव्याला घेऊन जावा, इकडे नाही होणार काय. तर त्यांना आम्ही बोललं की ॲम्ब्युलन्स द्या, तर ते बोलले की त्या ते फ्रीवाल्या ॲम्ब्युलन्सला त्यांना कॉल पण केला, तर ते बोलतात की आमची एक पण त्यांच्यासाठी पण अर्धा एक तास थांबलो. ते बोललं नाही येऊ शकणार आम्ही, सगळे ॲम्ब्युलन्सवाले बिझी आहेत. तर त्यांना ते पण बोललं की तुमचं ते जे पर्स ते आहे ते तिकडे करा. तर ते बोलतात की ठीक आहे करतो करतो बोलून चार पाच झालं त्यां तास झाले, त्यांनी एक पण ॲम्ब्युलन्स नाही पाठवली आणि ना इंजेक्शन दिलं ना द दवा दिला. फक्त मम्मी एका जागेवर अशी झोपलेली होती.